संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर निलेश मुळीक यांना मी विनंती करीन, लोकप्रिय राजांचा सत्कार आपल्या शुभहस्ते व्हायला हवा. मायेची शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन दशावतारातील लोकप्रिय राजा म्हणून ज्यांची ख्याती कीर्ती अगदी मुंबईसह संपूर्ण कोकणभर गाजते असे uday_rane_konasakar यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष करतायत. सर्व सत्कार मूर्तींचा सत्कार.
दहीकाला म्हटलं की पूर्वी जत्रेतच दिसायचा, पण आता तो जत्रेत न दिसता आपण तो आमच्यापर्यंत, तो मुंबईपर्यंत एक दिवशी असं असं म्हणता अगदी बाहेर दिसत, अमेरिका लंडनपर्यंत तो पोहोचेल अशी मला आशा आहे. आणि या सर्व कलाकारांना माझं खूप खूप धन्यवाद देतो, कारण एक वैशिष्ट्य आहे, पिक्चरमध्ये एखादा व्यक्ती काम करतो तो 100 वेळा रिटेक घेतो, पण दहीकाल्यामध्ये काम करणार किती तुमचं तोंड पाठ असेल त्या ॲक्टिंगनुसार आणि तुमच्या प्रत्येक जे शब्द ते चढ उतार म्हणजे खरंच तुम्हाला एकदम thanks, एकदम जबरदस्त तुम्ही आहे. त्यापेक्षाही ते चक्की वाजवणारे ते एकदम त्या धुंदीमध्ये होते. मी बघत होतो त्यांच्याकडे, त्यांची चक्की वाजवण्याची सुद्धा ती एक लय होती ना, लय त्याच्यात मुंडी मान हलवायची, त्याची अंग हलवायची, जबरदस्त होतं. म्हणजे एकदम ते मग्न झाले होते. आणि ते नाटक आणि ते चक्की वाजवणं हे त्यांच्यात ते दोघांमध्ये एक संयम, एक तो संबंध जोडला होता. खूप छान, अतिशय अप्रतिम. मी आमच्या बाळबाबांना बोलतो, ते चक्की वाजवणं काय मन लावून ऐकतोय, त्याचं वाजवणं एकदम बरोबर तालातलं होतं. खरंच ही तुमच्या सगळ्यांना माझा नमस्कार आहे, कारण तुम्ही ही माझ्या सिंधुदुर्गातली कला जोपासताय, वाढवताय आणि लोकांपर्यंत पोहोचवताय. हे तुमचं एक सिंधुदुर्गाबद्दल असलेलं प्रेमच आहे जे तुम्ही करताय. तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रसिको, आता ज्यांच्या तोंडचे कौतुकास्पद शब्द संस्थेसाठी तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहात असे लोकप्रिय राजा uday_rane_konasakar यांना मी विनंती करीन, आमच्या संस्थेला तुम्ही शुभेच्छा द्यायच्या.
नमस्कार. कलाकारांचं आराध्य दैवत गणपती गजानन, इथे असणारे सर्व मान्यवर आणि आम्हा खरा कलाकारांचा प्रेरणास्थान किंवा खरा पाठीशी आधार कोणाचा तर तुम्ही रसिक मायबाप. तुमच्याशिवाय आम्ही कलाकार कधीच मोठे नाही. आणि आज खरोखरच अंगावर शहारे आले, ते कारण सांगतो. आमची कला ही जरी पूर्वंपार असली, म्हणजे माझे आजोबा, वडील, काका, माझा बंधू आहे, पण सांगायचं म्हणजे ज्यांनी मला प्रथम घडवलं ते आज परीक्षक म्हणून माझे गुरुदेव माझ्यासमोर उभे.
एवढंच नव्हे तर आमचे चिले काका त्यांचेही आशीर्वाद आहे. आणि आज पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी घडवलेलं आहे ते माझ्या समोरच आहे, सांगण्याची गरज नाही. आज तो मंडळानं तुमच्या महोत्सव अधिक स्पर्धा असा दुहेरी हेतू खरोखरच चांगला आहे. पण मी भूमिका करत असताना मी माझा प्रथम हेतू सांगतोय, कारण ज्यांनी घडवलं त्यांचे शब्द आहेत ते मी विसरलो नाही. कारण आम्हा कलावंतांना परीक्षक म्हणजे स्पर्धेलाच असतात असे नाही, तर तुम्ही प्रेक्षक हेच आमचे परीक्षक आहात आणि ते प्रेक्षक मानूनच आम्ही ही कला सादर करतो. आणि खरोखरच आनंद होतोय, कारण ज्या संस्थेत म्हणजे दशावतारी कलावंत बरेच आहेत, नावं घेत नाहीयेत, आणि या मुंबईमध्ये सुद्धा ही कला जिवंत ठेवली, नाहीतर कधीतरी दिवाळीत नाटकं व्हायची, पण पूर्ण वर्षभर ठेवण्याचं काम करणारे हे कलावंत खरोखरच महान आहेत. पुढील वाटचाली शुभेच्छा आहेत आणि गणपती गजानन नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करेल एवढे शब्द बोलून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आमच्या मागे असावे. त्याचबरोबर आज जो माझा सत्कार तुम्ही जरी कलावंत म्हणून केला तरी मी समजेन, माझे संगीत साथी सह कलाकार जे सर्व आहेत त्यांच्याशिवाय कुणी कलाकार मोठा नाही. सर्वांचे आशीर्वाद किंवा सर्वांचं पाठबळ असल्यामुळेच आम्ही कलावंत तुमच्या समोर आहोत. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत. आणि नक्कीच आज हा महोत्सव झाला, याच्या पुढेही नक्कीच तो गणपती गजानन यांना प्रेरणा देईल. आणि दुसरी गोष्ट, योगायोग की गावावरून आम्ही मुंबईवर येतोय, पण मुंबईकडे आलो असं वाटत नाही, गावाकडे जावं, कारण सर्वच आपली माणसं आहेत. आणि असेच आशीर्वाद लाभावे एवढी मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सन्माननीय दादा राणे कोनसकर यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे बंधुराज uday rane konasakar यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर निलेश मुळीक सर यांना विनंती करीन, सर्व सत्कार मूर्तींना आपण अल्पोपहारासाठी घेऊन जायचंय.